नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने मिरच्या कशा करायच्या, तेल पाणीच्या पीठ मिरच्या, ते पाहणार आहोत. खूप खायला खूप सुंदर लागतात. चला तर फ्रेंड्स, आजची रेसिपी बघूया. चटपटीत आणि एकदम लवकर होणाऱ्या अशा तेल पाणीच्या. इथे बघू शकतात, माझ्याकडे इथे या हिरव्या मिरच्या आहे. यांना मध्ये अशा कट करून घ्यायच्या आपल्याला. सगळ्या मिरच्या अशा कट करून घ्यायच्या आपल्याला या पद्धतीने. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. थोडंसं क्रश करून ओवा टाकायचा आहे, जिरे, चिमूटभर सोडाखार आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे पीठ भिजून घेऊया. पाहू शकतात इथे बारीक कोथिंबीर कापलेली होती ती टाकून घेतलेली आहे. असं हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. इथे थोडंसं तेल टाकून हे मिरच्या थोड्या तळून घेतलेल्या आहे. पाहू शकतात इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. ह्या पद्धतीने या मिरच्या अशा पिठामध्ये करून घ्यायचे आहे, बुडून घ्यायचे आहे आणि तेलात सोडून घ्यायचे या पद्धतीने. एक एक करून सगळ्या मिरच्या अशा करून घ्यायच्या आपल्याला, टाकून घेणार आहोत इथे. या तेल पाणीच्या पीठ मिरच्या खूप जबरदस्त लागतात, खायला खूप छान लागतात. पाहू शकता तुम्ही, सगळ्या मिरच्या इथे टाकून घेतलेल्या आहे आणि नॉर्मल पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता नॉर्मली पाणी टाकायचं आहे, म्हणजे खूप मस्त होतात. तळलेल्या मिरच्या तरी अशा कोरड्या लागतात, पण हे तेल पाणीच्या मिरच्या खूप जबरदस्त लागतात खायला. हे आपल्याला पलटीने मारायचे आहे, असं जायचंय. पाहू शकतात. आता हे झाकण ठेवून आपण 5 मिनिटं एका साईडने वाफून घेणार आहोत या मिरच्या. आता मंद आचेवरती 5 मिनिटं झालेले आहेत, बघू शकतात. मस्त झालं एका साईडने. आता हे पलटून घ्यायचे आपल्याला. पाहू शकतात आपण हे पलटी मारून घेतलेले. परत आपण आता झाकण ठेवून 5 मिनिटं दुसऱ्या साईडने पण वाफून घ्यायचे आणि गॅस मंद मंद आचेवरती वाफून घेणार आहोत आपण. 5 मिनिटं झालेले फ्रेंड्स. आता आपण हे ताट काढून घ्यायचे. आता हे आपण ताट काढून घेणार आहोत. मिरच्या मस्त झालेले आहे, दोघं खरपूस झालेले आहे, पाहू शकता.
तर फ्रेंड्स, मस्त झाल्या आहे तेल पाणीच्या ह्या मिरच्या. मस्त झाल्या आहे तेल पाणीच्या मिरच्या, पाहू शकतात. आणि कोरड्या लागत नाही खाताना, अशा मऊसूद होतात, छान लागतात खायला पण. तर फ्रेंड्स, तुम्ही पण एक वेळा ह्या पद्धतीने मिरच्या नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.